ओडिसामधील बालासोर येथील रसगोविंदपूर येथील प्रकार. एका माणसाने एका बाईचा सपसप वार करून खून केला. त्यानंतर 3 जणाला त्यांनी गंभीर जखमी केलं, जीवघेणा हल्ला त्यांच्यावर केला, तरीसुद्धा कोर्टानं त्याला निर्दोष मुक्त केलं. बरं, त्याने कुणाला लाच दिली किंवा पैसे खाऊ घातले मग सुटला असाही प्रकार नाही. नियमातूनच त्याला सोडलं, नियमानेच त्याची निर्दोष मुक्तता केली. माहिती पूर्ण जाणून घ्यायची, चला तर मग व्हिडिओ बघायला. ओडिसामधील बालासोर येथील रसगोविंदपूर या ठिकाणी एक एरोड्रोम होतं. एरोड्रोम म्हणजे एक छोटंसं विमानतळ. प्रायव्हेट विमान जास्त करून त्या एरोड्रोमचा वापर करतात, पण ह्या एरोड्रोमचा वापर डिफेन्स डिपार्टमेंट करायचं, गव्हर्नमेंटच जास्त करून तिथं असायचं, त्यांचे विमान तिथे लँडिंग करायचे, टेक ऑफ करायचे. आता कालांतराने या एरोड्रोमचा वापर कमी कमी होत गेला, मग एरोड्रोम बंदच झालं. पण या ठिकाणी एवढं मोठं सामान होतं, ते सगळं सामान काय करायचं म्हणून ते विकण्यासाठी एक GR काढण्यात आला, पण त्याच्यावर दुर्लक्ष झालं सगळ्यांचं, तरी ते सामान तिथेच पडून होतं. मग पडून पडून ते सामान सगळं स्क्रॅप झालं, सगळं भंगार झालं. आता हे भंगार पण कोणीतरी घेऊन जाऊ नये उचलून म्हणून तिथे 2 सिक्युरिटी गार्ड ठेवण्यात आले. त्यानंतर 1958ला डिफेन्स डिपार्टमेंटने असं ठरवलं, आता हे भंगारसुद्धा काही कामाचं नाही आहे, तरी भंगार विकून टाकू आपण. मग तेव्हा त्यांनी पेपरामध्ये जाहिरात दिली, हे स्क्रॅप आम्हाला विकायचं आहे, तर कोण घेणार. तेव्हा कलकत्त्यामधील चॅटर्जी ब्रदर्स या कंपनीचे मालक जगतबंधू चॅटर्जी यांनी ठरवलं की हा सगळा स्क्रॅप आपण विकत घेऊया. 1958च्या एप्रिलमध्ये हे जगतबंधू चॅटर्जी ओरिसाला आले कलकत्त्यावरनं. मग ओरिसाला आल्यानंतर त्यांनी बघितलं हे स्क्रॅप आपल्याला विकत घ्यायचं आहे. तेव्हा त्यांच्याकडे एक नोकरसुद्धा होता, त्याचं नाव राम बहादूर थापा. हा थापा नेपाळचा होता, पण इतके वर्ष त्यांच्याकडे तो होता, त्यांच्या परिवारातला एक सदस्य झाल्यासारखाच तो होता. मग त्यालाही ते घेऊन या ठिकाणी आले. आता त्या एरोड्रोममधला हा स्क्रॅप बघितल्यावर त्यांच्या लक्षात आलं, अरे बापरे, हा तर खूप मोठा आहे, याला घेऊन जायला बरेच दिवस लागतील. म्हणून त्यांनी त्या रसगोविंदपूर या गावातच राहण्याचा निर्णय घेतला काही दिवस. तेव्हा तिथे कृष्णचंद्र पात्रो नावाच्या एका व्यक्तीकडे ते भाड्याने राहायला लागले. हा कृष्णचंद्र पात्रो त्याच ठिकाणी राहायचा आणि त्याचा एक छोटा टी स्टॉल पण तिथे होता. आता ह्या ठिकाणी जवळपासच संथाल आणि माझी या दोन जनजातीचे लोक, आदिवासी लोक राहायचे. बरं, एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी तेव्हा तिथे काही जास्त पक्के रस्ते नव्हते, तो आदिवासी भाग होता, त्यामुळे लोक एका गावातून दुसऱ्या गावात जायसाठी या एरोड्रोमचाच वापर करायचे. या एरोड्रोम खूप पसरलेला असल्यामुळं तो प्रवासासाठी पण उपयोग व्हायचा त्याचा. बरं, त्या ठिकाणी दिवसा इतकी वर्दळ असायची इकडून तिकडे जाणाऱ्या लोकांची, पण रात्री त्या एरोड्रोमवर एक चिटपाखरूसुद्धा यायचं नाही.
कारण लोकांचा असा समज होता की रात्री या एरोड्रोमवर भूतं कब्जा करतात, रात्रीच्या वेळेला तिथं भूताटकीचे प्रकार असतात, त्यामुळे कोणीच तिथं जायची हिंमत करत नव्हतं. बरं एवढंच काय, जर समजा रात्र झाली आणि आपल्याला दुसऱ्या गावाला जायचं आहे, त्या एरोड्रोमवरून जावं लागणार आहे, असं असताना लोकं प्रवास करायचे नाही, मग ते दुसऱ्या गावाला जातच नव्हते, त्याच गावात मुक्काम करायचे. एवढी दहशत त्या भूतांची त्या ठिकाणी होती. आता तो दिवस आला, 20 मे 1958 या रात्री ह्या कृष्णचंद्र पात्रो याचा जो टी स्टॉल होता तेथे जगतबंधू आणि रामबहादूर हे बसलेले होते रात्री. त्या ठिकाणी एक चौथा व्यक्ती चालत चालत आला. त्या व्यक्तीचं नाव चंद्रमाजी. याचं गाव त्या एरोड्रोमच्या पलीकडे होतं. त्या गावाचं नाव तीन कुंडी. आता तो त्या टी स्टॉलवर कशासाठी आला? त्याला रात्री त्या गावाला जायची भीती वाटत होती. तो म्हणला, माझं गाव ह्या एरोड्रोमच्या पलीकडे आहे आणि मी या एरोड्रोमवर रात्री जाऊ शकत नाही, कारण की तिथं भूतं असतात, तिथं जाताना ते मला पकडतात, त्यामुळे आजची रात्र मला तुमच्या टी स्टॉलवर झोपू द्या. जगतबंधूने ही गोष्ट जेव्हा ऐकली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की नाही, आपल्याला भूतं बघायची आहेत आज. त्यांनी फक्त चर्चा ऐकली होती की या ठिकाणी भूतं आहेत, पण त्यांच्या डोक्यात क्युरियोसिटी वाटली की नाही, आपण आज जाऊ, आज कुछ तुफानी करते, जाऊन आपण भूतं बघूच. तेव्हा त्याने रामबहादूर थापालासुद्धा सांगितलं, चल आपण जाऊ आणि त्याला त्याच्या गावात सोडून देऊ. पण चंद्रमाजी घाबरायला लागला. तो म्हणला, नाही बाबा, मी तुमच्यासोबत येत नाही, कारण तुम्ही इथले लोकल नाही आहात, त्याच्यामुळं मी नाही येणार. मग जगतबंधू कृष्णचंद्र पात्रोच्या मागे लागले की बाबा हा आमच्यासोबत येत नाही, तू इथला लोकल आहे, तू सुद्धा चल, तुझा स्टॉल बंद कर, जाऊ आपण. मग नंतर त्या कृष्णचंद्र पात्रोने थोडे आडेवेडे घेतले, नको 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 म्हणायला लागला. नंतर त्याला वाटलं दोघं तिघं सोबत आहे. मग शेवटी तो एकदाचा तयार झाला आणि हे चौघे त्या एरोड्रोमच्या दिशेने निघाले. मित्रांनो, मला असं वाटलं की माझाच ग्रुप खूप अतरंगी आहे, अशी काही भूताटकीची घटना कुठेतरी आहे म्हणल्यावर चला आपण बघायला जाऊ असे म्हणणारे माझ्याच ग्रुपमध्ये आहेत असं मला वाटत होतं, पण नाही, असे लोक सगळीकडेच आहेत. जगतबंधू त्यांच्या डोक्यात पण अशीच कल्पना आली, भूत आहे, चला आपण बघायला जाऊ. मग थोडे आडेवेडे घेऊन राम बहादूरसुद्धा तयार झाला, नाही आता एवढे म्हणतायत साहेब तर आपण पण जाऊ. नंतर हे दोघं म्हणतायत तर म्हणल्यावरती कृष्णचंद्र पात्रसुद्धा तयार झाले. <laughs> म्हणजे तिघंही तयार झाले म्हणल्यावर आधी घाबरणारा चंद्रमाजी हा सुद्धा तयार झाला, चला बघायला. मग हे चांडाळ चौकडी निघाली. मित्रांनो, पण एक गोष्ट नक्की आहे, अशी चांडाळ चौकडी जेव्हा अशा प्रकारचा अतरंगी निर्णय घेऊन एखाद्या ठिकाणी जातात तेव्हा तिथे काही ना काही कांड नक्की होणार असतं आणि यांच्यासोबत तर वेगळंच कांड होणार आहे, यांच्या हातून तर खून होणार आहेत.
मग नंतर हे चांडाळ चौकडी निघाली हातात टॉर्च घेऊन. मग चालत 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 काही वेळानंतर तिलकुंडीला पण पोहोचले. त्यांनी या चंद्रमाजीला त्याच्या घरी पण सोडलं. मग त्यांच्या लक्षात आलं इथं तर भूतं नाहीच आहेत. मग नंतर ते परतीच्या प्रवासाला निघाले. पण परतीच्या प्रवासाला निघत असताना त्यांना भयानक दृश्य दिसायला लागले. त्यांना काही दिवे इकडून तिकडं जाताना दिसायला लागले त्या रस्त्यावर. त्यानंतर काही सावल्या पण दिसायला लागल्या इकडून तिकडं जाताना. मग त्यांना असं वाटलं हे भूतं आहेत, ते दिवे घेऊन नृत्य करत आहेत, अशा प्रकारचं चित्र त्यांना दिसलं. आता हा प्रकार बघितल्यानंतर हा राम बहादूर थापा अचानक एक्साइट झाला आणि तो प्रचंड वेगाने त्या भूताच्या दिशेने पळायला लागला. तो इतक्या वेगात पळत सुटला की त्याच्यासोबतचे ते दोघं जण आहेत, जगत बंधू, त्यानंतर कृष्णचंद्र पात्रो, यांना त्याला पकडताच नाही आलं. तो एकदम जोरात पळून गेला. आणि त्याच्याकडे होती कुकरी. कुकरी म्हणजे नेपाळमधलं एक शस्त्र असतं, ते चाकूसारखंच असतं, पण ते अतिशय धारदार आणि मोठं पातं असणारं होतं. म्हणजे जवळपास 1.5 फुटाचं पातं त्याचं असतं. आणि ते अशी कुकरी घेऊन तो डायरेक्ट भूताच्या दिशेने पळत सुटला. हा रामबहादूर थापा इतका बेभान झाला, त्यांनी त्या आकृत्यांवर सप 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 वार करायला सुरुवात केली. जोरजोरात जोरजोरात तो त्या भूतांना मारत होता. इतका बेभान झाला होता, त्याला काहीच कळत नव्हतं. तो खूप चिडला होता भूतांवर. तेवढ्यात तिथे हा कृष्णचंद्र पात्रो आला आणि तो म्हणायला लागला, अरे थांब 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 थांब, काय करतोस तू? तेव्हा ह्याने थापाने त्या पात्रोवर पण वार करायला सुरुवात केली. मग तो पात्रो खाली पडला आणि तो ओरडायला लागला, अरे नेपाळ्याने मला मारलं, नेपाळ्याने मला मारलं. तेवढ्यात जगतबंधू तिथे आले. त्यांनी हा प्रकार बघितला आणि दुरूनच किंचाळायला सुरुवात केली, अरे थापा थांब थांब असं म्हणले. नंतर थापा भानावर आला. मग त्यांनी नंतर बघितलं, अरे टॉर्च चालू केली, त्याला बायका दिसल्या, 4 बायका, आणि हा कृष्णचंद्र विव्हळत पडलेला. मग त्याला काही समजतच नव्हतं. तो भानावर आल्यावर तो म्हणला, अरे मी तर भूतांना मारत होतो, मग ह्या बायका कुठून आल्या आणि ह्याला कोणी मारलं आपल्या सोबतच्याच माणसाला? तेव्हा तो विचारातच पडला. तेव्हा त्याने बघितलं त्या ठिकाणी 2 बायका घायाळ होत्या, एक बाई निश्चित पडलेली होती आणि एक बाई सुखरूप होती. तेव्हा त्यांना विचारण्यात आलं, तेव्हा कळलं ह्या बायका त्या आदिवासी जमातीमधल्या होत्या आणि त्या तिथे महुआचं फूल वेचायसाठी आल्या होत्या. ज्यावेळेस रात्री वारं सुटतं तेव्हा हे फुलं आपोआप गळून जमिनीवर पडतात. मग नंतर हे हातात दिवे घेऊन उजेडासाठी ते फुलं वेचायसाठी येतात. मग यांनी त्याला बघितलं आणि लक्षात आलं की हेच भूतं आहेत, सावल्या नाचतायत, दिवे नाचतायत, अशा प्रकारचं दृश्य त्याला वाटलं आणि त्याला वाटलं की भूतच आहेत. या घटनेमध्ये गेल्ली माझी यांनी स्वतःचा जीव गमावला होता. सुंदरी माझी यांनी आणि गंगा माझी यांनी ह्या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यानंतर कृष्णचंद्र पात्रो हे सुद्धा गंभीर जखमी झाले होते.
सकाळ झाली आणि सगळ्यांना लक्षात आलं की काय प्रकार घडला आहे. ही घटना वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. मग पोलिसांनी राम बहादूर थापाला अटक केली. त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. 302, 304 आणि 306 या कलमांतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आता त्याने एका महिलेचा खून केला आणि तिघांवर जीवघेणा हल्ला केला, हे तर स्पष्ट होतं. त्या ठिकाणी आय विटनेसेससुद्धा होते. त्यामुळे ही गोष्ट तर क्लिअर होती की याला शिक्षा नक्की होणार आहे. नंतर ही घटना, ही केस सेशन कोर्टामध्ये आली सुनावणीसाठी. जेव्हा या थापाच्या वकिलांनी सांगितलं की हा जो खून झाला आहे तो अनावधानाने झाला आहे, हा खून चुकून झालेला आहे, तेव्हा ह्या ज्या चार बायका होत्या त्यांना हा थापा भूत समजला आणि भूत समजून त्यांनी त्यांच्यावर सपसप वार केले. म्हणजे स्वतःचा बचाव करण्यासाठी हा हल्ला त्याने केला आहे, म्हणून याला दया दाखवण्यात यावी आणि त्याला सोडून देण्यात यावं, कारण की स्वतःचा बचाव करण्यासाठी कोणाचा जीव घेतला तर ते क्षम्य अपराध असू शकतो. आणि विशेष करून ह्या जर बायका आहेत हे त्याला कळलं असतं तर त्याने कधीच त्यांच्यावर हल्ला केला नसता, हे त्याच्या वकिलांनी सांगितलं. पण अपोजिशनच्या वकिलांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं की हा जरी बचाव म्हणून यांनी खून केला असेल तरी त्याचा हलगर्जीपणा किती मोठा आहे. एवढ्या बायकांवर सपसप वार करूस तर हा भानावर कसा येत नाही? त्याच्यानंतर त्याच्याच मित्रावर सुद्धा हल्ला करतोय, याचा अर्थ त्याला शिक्षा झालीच पाहिजे. इतका हलगर्जीपणा करून एखाद्याचा खून कोणी करतंय आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी ही गोष्ट केलेली आहे असं सांगतोय, तर हे योग्य नाही आहे, त्यामुळे त्याला शिक्षा झालीच पाहिजे. यानंतर ही केस एक वर्ष चालली. 1959ला IPC 79 या अंतर्गत या थापाला निर्दोष मुक्त करण्यात आलं. सेक्शन 79 काय म्हणतं? जर फॅक्ट्स समजून घेण्यात तुमची चूक झाली, म्हणजे मिस्टेक ऑफ फॅक्ट्स, या बाबतीत तुम्हाला निर्दोष मुक्त केलं जाऊ शकतं. आता या केसमध्ये मिस्टेक ऑफ फॅक्ट्स काय झाले? राम बहादूरला वाटलं ह्या चार बायका नाही आहेत तर चार भूतं आहेत. बरं, ह्या बायकांशी त्याचं काही पर्सनल ओळखही नव्हती, हा दुसऱ्या गावून आलेला होता, ह्याने सरळ सरळ त्यांना भूत समजूनच मारलं. त्यामुळे मिस्टेक ऑफ फॅक्ट्स अंतर्गतच ही केस आली आणि त्यामुळे रामबहादूर थापाला निर्दोष मुक्त करण्यात आलं. या घटनेनंतर तात्कालीन ओडिसा गव्हर्नमेंटने या निर्णयाच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये अपील करायचं ठरवलं. बरं, हायकोर्टातही तोच प्रकार. हायकोर्टानेही मान्य केलं की हे केस मिस्टेक ऑफ फॅक्ट्स अंतर्गतच येते. त्यांनी त्याला तिथेसुद्धा निर्दोष मुक्त केलं. बरं, हायकोर्टाने जेव्हा ह्याला मुक्त केलं तेव्हा त्यांनी 1952च्या एका केसचा अभ्यास केला. 1952ला असा प्रकार घडला होता. एक चिरंजी नावाचा व्यक्ती त्याच्या मुलासोबत डोंगरावरती जडीबुटी आणायसाठी गेला होता. आयुर्वेदिक जडीबुटी शोधत असताना एका उंच टोकावर गेल्यानंतर त्याचा पाय घसरला. पाय घसरून तो पडता पडता एका दगडावर त्याचं डोकं आदळलं आणि तिथंच पडला.
त्यानंतर त्याचा मुलगा त्याला वाचवायसाठी झाडाझुडपातून वाट काढून त्याच्याकडे यायला लागला. तेव्हा या चिरंजीला वाटलं आपल्यावर वाघच हल्ला करतोय, त्यामुळे त्याने चुकून त्याच्याच मुलावर हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये त्या मुलाचा जीवसुद्धा गेला. आणि कोर्टामध्ये ही केससुद्धा मिस्टेक ऑफ फॅक्ट्स अंतर्गत ग्राह्य धरले गेली आणि त्याची निर्दोष मुक्तता झाली. न्यायाच्या तथ्यानुसार जर एखाद्या व्यक्तीला त्या घटनेबद्दल पुरेशी माहितीच नाही आहे तर त्याला निर्दोष मुक्त करण्यात येऊ शकतं. पण जर त्याला नियमाविषयी माहिती असेल तर मात्र त्याला सोडता येणार नाही, त्याला शिक्षा होते. बरं, हा रामबहादूर भारतातलाही नव्हता, त्यामुळे त्याला नियम माहितीच नव्हते. त्यानंतर त्या ठिकाणी जे फॅक्ट्स आहे त्याबद्दलही त्याला माहिती नव्हती. त्याने भूत हा शब्द जेव्हा ऐकला तेव्हा स्वतःचा ताबा सुटला आणि मिस्टेक ऑफ फॅक्ट्सच्या अंतर्गतच हे सगळं प्रकरण घडलं. त्याला लक्षात नाही आलं समोर माणसं आहेत की भूतं आहेत. त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी हा सगळा प्रकार केला. याच कारणामुळे त्याला निर्दोष मुक्त करण्यात आलं. यानंतर मग ही केस थंड पडली. ह्या केसचे फॅक्ट्स किंवा ह्या केसबद्दल काय स्टडी पुढं झाली किंवा काय निर्णय झाला हे अजून कोणाला माहीत नाही, त्याचं डॉक्युमेंटेशन झालं नाही. बरं, ते जगतबंधू ते स्क्रॅप विकत घ्यायला आले होते, त्यांनी ते स्क्रॅप विकत घेतलं का नाही, पडू दे मरू दे म्हणले आणि वापस गेले, तेही आपल्याला माहीत नाही आहे, कारण ही केसची आता चर्चाच कुठे होत नाही आहे. तर मित्रांनो, अतिशय विचित्र आणि वेगळी असणारी ही केस, याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर केस आवडली असेल तर अशाच वेगवेगळ्या कथा, वेगवेगळ्या केसेस ऐकण्यासाठी तुम्ही मागोवा हा कार्यक्रम पाहत राहा. त्यासाठी संवादला सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत Share करा.
हे काय कट झालं.